प्रश्न एक. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दोन मुलाचे नाव काय होते? ए संभाजीराजे, बी राजाराम राजे, सी वरील दोन्ही, डी भालेराव राजे. योग्य पर्याय आहे सी वरील दोन्ही. प्रश्न दोन. छत्रपती शिवाजी महाराज यांना रयतेचा राजा ही पदवी कोणी दिली होती? ए आईनी, बी वडिलांनी, सी लोकांनी, डी वरील सर्व. योग्य पर्याय आहे सी लोकांनी. प्रश्न तीन. छत्रपती शिवाजी महाराजांना छत्रपती ही पदवी कोणी दिली होती? ए वडिलांनी, बी आईनी, सी लोकांनी, डी वरील सर्व. योग्य पर्याय आहे सी लोकांनी. प्रश्न चार. शिवाजी महाराजांनी पश्चिम भारतामध्ये मराठी साम्राज्याचा पाया केव्हा घातला? ए सोळाशे चौऱ्याहत्तर, बी सोळाशे पंचाहत्तर, सी सोळाशे शहात्तर, डी सोळाशे सत्याहत्तर. योग्य पर्याय आहे ए सोळाशे चौऱ्याहत्तर. प्रश्न पाच. पश्चिम भारतात मराठी साम्राज्याचा पाया घालण्यासाठी शिवाजी महाराजांना कोणासोबत युद्ध करावं लागले होते? A Aurangzeb, B Adilshah, C British, D वरील सर्व. योग्य पर्याय आहे डी वरील सर्व. प्रश्न सहा. सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये शिवाजी महाराज यांना यांचा राज्याभिषेक कुठे झाला होता? A Torna, B Raigad, C Pratapgad, D Shivneri. योग्य पर्याय आहे बी रायगड. प्रश्न सात. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे छत्रपती कोणत्या वर्षी बनले होते? ए सोळाशे चौऱ्याहत्तर, बी सोळाशे पंचाहत्तर, सी सोळाशे अठ्ठ्याहत्तर, डी सोळाशे एकोणऐंशी. योग्य पर्याय आहे ए सोळाशे चौऱ्याहत्तर. प्रश्न आठ. शिवाजी महाराजांचे वडील कुठल्या सुलतान सेनेचे सेनापती होते? A Vijapur, B Bijapur, C Adampur, D Raipur. योग्य पर्याय आहे ए विजापूर. प्रश्न नऊ. शिवाजी महाराजांच्या आई जिजाबाई कोणत्या कुळात जन्माला आलेल्या हुशार महिला होत्या? A Gaikwad, B Bhosale, C Jadhav, D वरीलपैकी नाही.
योग्य पर्याय आहे सी जाधव. प्रश्न दहा. शिवाजी महाराजांना राजनीती आणि युद्धाचे प्रशिक्षण कुणी दिले होते? ए शहाजीराजे, बी जिजाबाई, सी सईबाई, डी वरील सर्व. योग्य पर्याय आहे बी जिजाबाई.